श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरूदेव दत्त. आयुष कांबळे यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कसे आहात? मस्त असणार आहात. तर असेच मस्त राहा, मजेत राहा, स्वामी चरणी हीच प्रार्थना आहे. तर झालं असेल सगळ्याचं जेवण वगैरे, तर आमचंही जेवण वगैरे झालेलं आहे. तर हा लिपस्टिकचा माल आज आहे बघा.
सरळ सरळ पकडा.
ह्याला हे ह्याला हे असे लेबल लावायचे आहेत ह्या साईडला. हे असं लेबल लावायचं आहे याला. तर आपल्या चॅनलवरती नवीन असताना तर लाईक आणि सबस्क्राईब करा. या चहा प्यायला. ह्याला अजून दोन लेबल लागणार. बॉक्समध्ये पॅकिंग झालं ना, हे असं पॅकिंग झाल्याच्या नंतर एक असं लेबल लागणार आणि एक असं, अजून दोन लेबल लागणार याला. हे काम करायला आम्ही दोन लेडीज आहेत, दाखवते. ती एक आहे, मी एक आहे. आणि हे बघा असं इथे छोटंसं एक ऑफिस आहे.
हा माल बाहेर देशामध्ये जातो.
अमेरिका.
अमेरिकेला जाणार आहे हा माल.
प्रोडक्टचं नाव सांगा.
नाही माहिती मला, तू सांग.
हे नाव आहे ना प्रोडक्ट.
हा, हे बघा, हे नाव आहे.
तुम्ही घ्यायचं असेल तुम्ही ऑनलाईनवर सर्च करा, घ्या.
ह्याची प्राईस काय आहे दाखव. एक बॉक्स.
आठ सात पाच.
हा, आठशे पंच्याहत्तर रुपयाला याची प्राईज आहे बघा, तुम्ही बघू शकता.
उलटा दिसते.
आठशे पंच्याहत्तर रुपयाची एक एक लिपस्टिकची प्राईज आहे.
तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन करू शकता. यूट्यूबला सर्च करा.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर ऑनलाईन तुम्ही घेऊ शकता. खूप छान प्रोजेक्ट आहे. इथे काय कंटिन्यू काम नसतं, जेव्हा ऑर्डर असेल ना तेव्हाच बोलवतात, नाहीतर नाही. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी आपापली काळजी. श्री स्वामी समर्थ. प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.